मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. मित्रांनो, भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आयुष्यमान भारत कार्ड हे कसं बनवायचं, बनवल्यानंतर डाउनलोड कसं करायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण आयुष्यमान भारत कार्ड हे बनवल्याच्या नंतर मित्रांनो, आयुष्यमान भारत कार्ड हे 5 लाखांपर्यंत मोफत इलाज होतो मित्रांनो या कार्डाच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला कोणत्या दवाखान्यामध्ये इलाज होतो हे तुम्हाला माहिती नसणार आहे. तर ते कोणते दवाखाने आहेत मित्रांनो, ज्या दवाखान्यामध्ये या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला इलाज दिला जाणार आहे, ते दवाखाने तुम्ही घरबसल्या तुमच्या स्मार्टफोनवरती चेक करू शकता. आणि हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते ते दवाखाने आहेत जे PM जन आरोग्य योजनेअंतर्गत म्हणजेच आयुष्यमान भारत कार्ड ज्या दवाखान्यामध्ये चालतात त्या दवाखान्याची तुमच्या जिल्ह्यातील लिस्ट कशी पाहायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. PMJAY.gov.in ही वेबसाईट टाकून सुद्धा तुम्ही गुगलवरती सर्च करून डायरेक्टली या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारची ही वेबसाईट आहे, तुम्ही एक वेळेस पाहून घेऊ शकता. तर आता आपल्याला तुमच्या जिल्ह्यातील दवाखान्याची लिस्ट कशी पाहायची, तर हे पाहण्यासाठी सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय, इथे एक फाइंड हॉस्पिटलचं जे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करून घेतोय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय फाइंड हॉस्पिटल यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज हा दिसणार आहे मित्रांनो. यामध्ये सिंपली तुम्ही पाहू शकताय इथे मित्रांनो स्टेटचं जे ऑप्शन दिलेलं आहे, स्टेटचं ऑप्शन दिलेलं आहे, डिस्ट्रिक्टचं ऑप्शन दिलेलं आहे, हॉस्पिटल टाईप दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही तुम्हाला कोणतं हॉस्पिटल पाहिजे ते टाईप सिलेक्ट करून सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला पूर्ण जिल्ह्यातील दवाखान्याची लिस्ट पाहायची आहे, त्यामुळे पहिलं आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी राज्य आणि जिल्हा सिलेक्ट केलेला आहे आणि सिम्पली इथे हा जो कॅप्चा आहे मित्रांनो, हा कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं. मी कॅप्चा टाकून घेतोय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी राज्य निवडलेला आहे, जिल्हा निवडलेला आहे आणि कॅप्चा सुद्धा टाकलेला आहे. आता सिम्पली सर्च जो ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्या जिल्ह्यामध्ये आयुष्यमान कार्डद्वारे ज्या दवाखान्यामध्ये इलाज केला जाणार आहे त्या दवाखान्याची लिस्ट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता. मी थोडंसं वरती घेतो मित्रांनो.
वरती घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता, त्या संपूर्ण दवाखान्याची लिस्ट तुम्हाला इथे अशा प्रकारे दाखवली जाणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते दवाखाने या आयुष्यमान कार्डांतर्गत येत आहेत आणि त्या दवाखान्यामध्ये इलाज केला जाणार आहे, त्या दवाखान्यांची लिस्ट, नावं तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने आयुष्यमान कार्ड तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्याची लिस्ट तुम्ही घर बसल्या अशा प्रकारे बघू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.